चला हवा येऊ द्या.
गरम व्हायला लागले बाजूला. सगळ्यांनी बिंदास कामं करा, रिलॅक्समध्ये कामं करा. तुम्हाला मी तुमचा बॉस मी आहे, मी तुम्हाला काही बोलणार नाही. नऊची शिफ्ट, आठला पॅकअप.
कमाल आहे.
मला माफ करा, मला माहिती आहे तुम्ही मला माराल. सई मॅडम.
Oh my God.
खूप मेहनत करा, प्रामाणिकपणे मेहनत करा आणि कोणी जर तुमची कामं अडवत असतील त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. डायरेक्ट कामं करा. म्हणजे माझं घर झालं, माझी गाडी झाली किंवा म्हणजे काय आमच्या घरी सगळं आहेत तर ते बघायला ते हवे होते असं मला एक घरातला मोठा मुलगा म्हणून नेहमी असं वाटतं की हा दिवस पण निघून जाईल, आपण प्रयत्न करत राहूया प्रामाणिकपणे. मी जर वाईट बोललो तर त्यांची दुकानं बंद होतील.
So
मराठी इंडस्ट्री माझा श्वास आहे, माझं प्रेम आहे मराठी इंडस्ट्रीवर आणि त्याच मराठी इंडस्ट्रीने मला मोठं केलेलं आहे.
एक थोडे वेगळे प्रश्न आहेत ज्याची उत्तरं जी आहेत ना तुला गौरव मोरे स्टाईल द्यायची आहेत. <laughs> येस. सो पहिला प्रश्न, गौरव तुझ्या डोक्यात पहिल्यांदा अभिनयाचा किडा कधी शिरला?
मी एकपात्री स्पर्धा बघितली होती कॉलेजला असताना, तेव्हा दोन हजार सहा सहा सातच्या दरम्यान.
तुझ्या स्टाईलमध्ये.
हां, दोन हजार मी काय झालं, मी एकपात्री स्पर्धा बघितली मोनो ॲक्ट, आणि त्यात पोरं काम करत होते सगळे. ते बघून मला असं वाटलं की आईला हे आपल्याला जमतंय, आपण केलंच पाहिजे.
कमाल. दुसरा प्रश्न, तुला अभिनयाच्या बाहेर अजून कोणतं क्षेत्र एक्सप्लोअर करायला आवडेल?
मला मला क्रिकेट क्रिकेट खेळायला आवडेल मला, क्रिकेटर बनायला आवडेल मला. <laughs> जर मी हां, माझी इच्छा आहे ती इच्छा होती माझी, मला आवडलं असतं, पण भले मी कसाही खेळलो असतो पण मला क्रिकेटर झा झाला झालं असतं तर मला आवडलं असतं. म्हणून तुम्ही एवढे मॅचेस बघायला जातो ग्राउंडवरती मी.
भारी. अ, तुला जर सेटवर एक दिवस बॉस बनायचं असेल तर तू कोणते नियम लावशील?
सगळ्यांनी बिंदास कामं करा, सगळ्यांनी बिंदास कामं करा, रिलॅक्समध्ये कामं करा.
तुझ्या स्टाईलमध्ये.
तुम्हाला मी तुमचा बॉस मी आहे, मी तुम्हाला काही बोलणार नाही. नऊची शिफ्ट, आठला पॅकअप.
सो सेटवर तुझ्यासोबत कोण जास्त मस्ती करतं किंवा तू कोणासोबत जास्त मस्ती करतं, एखादा क्षण शेअर करायचा आहे तुला.
क क्षण असं काय नाही, सगळेच असे इंट इंटरेस्टिंग आहेत. फक्त मी काय करायचो, सेटवर असताना चपला लपवायचो.
सगळं तुला तुझ्या
मी चपला लपवायचो, काड्या लावायचो, डबे गायब करून जायचो आणि पळून जायचो. हे मी दिवसभर केलेलं आहे. आणि मग काय, कोणाच्या स्किटमध्ये गेलो की मुद्दाम तिकडे काहीतरी अशा हळूच उंगल्या विंगल्या करायचं <laughs> काहीतरी.
बरं, तुला एंडपर्यंत तुझ्याच कॅरेक्टरमध्ये राहायचं आहे, गौरव मोरेच्या.
ओ मी असाच आहे
हां. एक गमतीदार प्रश्न आहे, एक अभिनेत्री जी तुझ्यासोबत जोडीदार म्हणून दिसायला हवी होती असं तुला वाटलं वाटत असेल तर ती कोण असेल? गमतीदार प्रश्न.
जोडीदार म्हणून. मला माफ करा, मला माहिती आहे तुम्ही मला माराल. सई मॅडम.
Oh my God.
सई मॅडम, तुम्हाला माहीत आहे मी तुमचा खूप मोठा फॅन आहे आधीपासूनच, त्यामुळे सॉरी. एक नंबरला तुम्हीच असाल, बाकी सगळे नंतर मग.
कोण दोन तीन नंबर कोण?
नाही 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 नाही, एक नंबरला मला माझे मा माझी आवडती अभिनेत्री, मला आवडणाऱ्यामध्ये सई मॅडम माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये ऑलवेज नंबर वन आहेत माझ्यासाठी.
ओके,
आता तुम्ही असा प्रश्न विचारला तर <laughs>
ठीक आहे
मला फोन येईल आता, सॉरी, जे वाटतं ते बोललो.
ठीक आहे. तुला ऑन कॅमेरा कोणत्या व्यक्तीची माफी मागावीशी वाटेल?
नाही, कोणाचीच नाही.
कोणीच नाही. तुझा खास व्यक्ती अभिनय बेर्डे आहे, सो जर त्याच्यासोबत काही प्रँक करायचं असेल तर तुला आता फोन लावायचा त्याला आणि काहीतरी प्रँक तुला जे वाटेल ते करायचं.
नाही नाही, मी अभिनयसोबत नाही करू शकत. <laughs> नाही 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 नाही,
बरं, मग कोण खास व्यक्ती की ज्याच्यासोबत फोन करून तू प्रँक करू शकतो?
नको, ते डायरेक्ट शिव्या देतील, <laughs> त्यांचं विचाराचं नाव खराब होईल, त्यामुळे मला सॉरी. कारण आम्ही फोन उचलला की हॅलो नाही बोलत. <laughs>
ओके, कमाल आहे. ठीक आहे. कॉमेडी करताना कोणत्या क्षणी गौरव स्वतःच हसायला लागतो?
बऱ्याचदा म्हणजे काही on the spot on the spot काही एखादा पंच आला की मग मलाच हसायला येतं की अरे यार हे कसं काय असं होऊ शकतं यार, मला हसायला येतं. आणि कुणी एखाद्याने समोरून असं काय केलं की मग मला हसायला येतं.
कधी झाला एखादा?
म्हणजे बऱ्याच आता खरात काकूंचं स्किट करताना पण वनितासोबत आम्ही काय केलं की तेव्हा मला हसायला यायचं. त्याच्यानंतर समीर दादासोबत स्किट करताना तेव्हा मला हसायला यायचं. आणि मला असं वाटायचं की यार हे हे असं होऊ शकतं यार, जास्त हसायला यायचं. आणि मी काय एखादा पंच टाकला की मला पण स्वतःला हसायला यायचं.
ओके,
पण मी एन्जॉय करतो पण सगळे ती मुमेंट.
कमाल. आता तुला रिकाम्या जागा भरायची आहे. gaurav more म्हणून ओळख मिळाली, पण घरच्यांसाठी तू अजूनही डॉट डॉट आहे.
त्यांचा बाळा, मला घरी बाळा बोलतात लाडाने. हा,
अपयश किंवा स्ट्रगलच्या काळात तुला कोणते विचार पुढे नेतात?
की हा दिवस पण निघून जाईल, आपण प्रयत्न करत राहूया प्रामाणिकपणे.
येऊ द्या. आता शो येतोय.
चला हवा येऊ द्या. भाऊ कदम.
पंच लाईन रे, पंच लाईन काहीतरी.
पंचलाईन काय? चला हवा येऊ द्या. काय पंचलाईन देऊ? सुपर क्लास कॉमेडी असं काय चालेल काय?
पंच लाईन हसले पाहिजे लोक.
हां चला, हां परत एकदा विचारा. हां परत एकदा विचारता. हां, गरम व्हायला लागले, बाजूला.
चला हवा येऊ द्या.
<laughs>
महाराष्ट्राची हास्यजत्रा.
चला कॉमेडी करूया. <laughs>
आता सिरियस आहे. मराठी इंडस्ट्री यावर काय?
मराठी इंडस्ट्री माझा श्वास आहे, माझं प्रेम आहे मराठी इंडस्ट्रीवर, आणि त्याच मराठी इंडस्ट्रीने मला मोठं केलेलं आहे आणि त्याच्याचमुळे मला दुसरीकडे कामं मिळत आहेत. सो माझं पहिलं पहिलं प्रेफरन्स, रिस्पेक्ट जे काय हे सगळं महाराष्ट्र, मराठी आणि मराठी फिल्म इंडस्ट्री आणि आपले दादासाहेब फाळके, ज्यांच्यामुळे आज आपण सगळे कॅमेरासमोर काम करतो आहे.
एक शेवटचा प्रश्न पण अत्यंत महत्त्वाचा. आयुष्यात तू मागे वळताना पाहिलंस तर कोणती गोष्ट अशी वाटते की जी मिस झाली आहे, जी कलाकारांच्या बाबतीत अनेकदा होते? टाइम.
मी हां, म्हणजे मला माझं लहानपण आणि माझ्या बाबांना जास्त मिस करतो आहे. कारण मी आता जे जेव्हा सुरू केलं तेव्हा ते बघायला होते, पण आता जे थोडंसं झालेलं आहे, म्हणजे माझं घर झालं, माझी गाडी झाली किंवा मग जे काय आमच्या घरी सगळं आहेत, तर ते बघायला ते हवे होते असं मला एक घरातला मोठा मुलगा म्हणून नेहमी असं वाटतं. त्यामुळे ती म्हणजे खंत आमच्या प्रत्येकाच्या मनात आहे, आईच्या मनात आहे, माझ्या मनात आहे. आणि मला राहून राहून तेच वाटतं की मी माहीत नाही, पण येस, शेवटी ते आपले वडील आहेत. आई वडील असले की सगळंच आहे आणि त्यांची आठवण आपल्याला राहतेच आहे. हे सगळं बघायला पाहिजे होते असं माझं वैयक्तिक माझ्या मला वाटतं ते.
येस. सो शेवटी जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील, काय खास संदेश द्यायचा आहे? त्याचबरोबर जे नवीन पिढी येऊ पाहत आहे या इंडस्ट्रीमध्ये तर त्यांना पण काय सांगायला आवडेल?
खूप मेहनत करा, प्रामाणिकपणे मेहनत करा आणि कोणी जर तुमची कामं अडवत असतील त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. डायरेक्ट कामं करा आणि प खूप कामं करा. आईवडिलांसाठी कामं करा, मित्रांसाठी कामं करा, स्वतःसाठी कामं करा आणि मजा करत काम करा. प्रेशर घेऊ नका, क्योंकि हा दिन काय हा दिवस पण निघून जाईल.
कमाल, आणि खूप मजा आली. Thank you so much आणि all the best. Thank you.
Thank you, thank you.
आपल्याविषयी चुकीचं घडतं ते मोकळा होतोयस, पण कोणाला वाईट बोलत नाही किंवा कोणाचं वाईट चिंतत नाहीयेस.
मी जर वाईट बोललो तर त्यांची दुकानं बंद होतील.
सो <laughs> खरंय.
<laughs> मी जर नावं घेतली, मी जर सांगितलं, ती दुकान संध्या उद्या सकाळी बंद होतील.
हम्म. पण तुला असं करायची इच्छा आहे का कोणाचं?
कारण नाही नाही मी तेच म्हटलं ना, मी नाही कोणाचं काय काम पुढे करू शकत, बंद करू शकत.
हम्म, हम्म.
कारण मा आपला जो प्रेक्षक वर्ग आहे तो सगळा आपल्याला मानणारा वर्ग आहे, मिडल क्लास आहे.
हम्म, हम्म.
जे मला मला मेसेज येत येतात तर तुम्ही आम्हाला घरचे वाटता.
हम्म, हम्म, हम्म. येस.
एकदा कमेंट अशी होती की तू तुझं सक्सेस बघून असं वाटतंय घरातला मोठा मुलगा, आमच्याच घरातला मोठा मुलगा मोठा होतोय.